थोडा वेळ मी काहीसुद्धा बोलणार नाही, कारण की खूप सुंदर असा पक्ष्यांचा आवाज आहे, तो थोडासा तुम्हाला ऐकवते. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग सर्वांना. आता वाजलेले सकाळचे 7:30 आणि मी आलेली योगा क्लासमध्ये. तुम्ही कधी एवढ्या सकाळी न्यू इयरची पार्टी सेलिब्रेट केली का न्यू इयरसाठी? तर आमची या योगा क्लासमध्ये छोटीशी अशी सेलिब्रेशन आहे न्यू इयर निमित्त. तर क्लासच्याच वेळेत आम्ही ते करणार आहोत. तर चला वरती जाऊया, जेवढं थोड्याशा क्लिप मी तुमच्याला शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर सकाळीच मी आलेली आहे क्लबमध्ये आणि ह्याचं नाव आहे रामशेठ ठाकूर स्पोर्ट्स अकॅडमी, जे की नवी मुंबई उलवे इथे आहे. इथेच आमचा निर्मल योगा ह्या नावाने yoga class चालतो आणि आमच्या योगा टीचरचं नाव आहे करुणा तावडे. डिस्क्रिप्शनमध्ये सगळी डिटेल्समध्ये माहिती मी तुम्हाला देईल, नक्की तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईल. आणि नक्कीच तुम्हाला जर yoga class जॉईन करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन कॉन्टॅक्ट करू शकता इकडे. तर मी चाललेली आता वरती, जिथे की पार्टी असणार आहे आमची. तर इकडे सर्वांचं बोलून फुगवणं चालू आहे गेमसाठी.
ये हवा भर रहा है बैलून में.
हाँ
हाय, कैसी हो?
हाय, मस्त. आप कैसे हो?
पहचान नहीं रही हैं?
पहचानूंगी, रुको जरा.
पहचानूंगी, रुको सर्दी है.
तबीयत हाँ, नहीं, और
नहीं, वो सुबह नींद से उठ के आते हैं ना सब लोग, ऐसे इसलिए पहचान में नहीं आ रहे आज.
बारिश और
तबीयत भी ठीक नहीं है ना.
आज थोड़ा अच्छे लग रहे हैं.
चेहरे अलग लग रहे हैं.
भी हुई तो
योगा में समझ में आता है ना फटाक से.
कविता ना?
हाँ, कविता.
म्हणजे लिटरली नाही ओळखलं माहिती एक क्षण.
खरंच नाही ओळखलं.
आणि मागे तर आम्ही बघतच नाही, त्याच्यामुळे जास्त मी पण नाही लक्ष दिलं.
छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
हा.
Thank you. माझ्याकडे ब्लॅक नव्हता ना, म्हणून मी हा घातला, म्हटलं थोडासा.
एक दो एक ब्लैक नहीं, गोल्डन. गोल्डन. तो हो गया ना दो पेयर, बस ना डन.
हाँ, अभी क्या, अभी गोल्डन ही ना.
हाँ, बस बस बस. अभी ब्लैक वन वो हमारे ब्लैक के बीच में गोल्डन.
ये क्या सेल्फी पॉइंट भी है यहाँ पे. तर इथे एक छोटंसं टॅरेस आहे, तिथेच आम्ही गेम वगैरे खेळणार आहोत. तर तुम्ही बघू शकता सकाळी सकाळी बाहेरचं वातावरण किती प्रसन्न आणि किती सुंदर असं आहे. अजून सनराईज होतोय, म्हणजे सनराईज व्यवस्थित झालेला नाही आहे आणि खूप सुंदर असं क्लायमेट वाटते. समर स्विमिंग पूल आणि सकाळी सकाळी अशा फ्रेश वातावरणामध्ये आम्ही इथे सेलिब्रेशन करणार आहोत. हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये.
तर मी आलेली आहे योगा क्लासमध्ये. योगा क्लासमध्ये आज आमचं न्यू इयरचं छोटंसं सेलिब्रेशन आहे. अगदी अर्ली मॉर्निंग सकाळी 7:30 वाजता. इकडे चालू आहे मस्ती, त्याचबरोबर बलून्स फुगवणं चालू आहे. गेम खेळण्यासाठी बलून्स फुगवत आहेत. सनराईजसुद्धा झालेला आहे. आणि जेव्हा मी घरातून निघाली ना, रात्री किंवा पहाटे पाऊस पडलेला असावा थोडासा, कारण जमीन ओली होती. खूप सुंदर होतं वातावरण ते सुद्धा. आणि आता थोडंसं छान ऊन आलेलं आहे. इथे गिफ्ट पॅक झालेले आहेत लकी ड्रॉसाठी. आणि सगळ्यांना बघून तुम्हाला समजलंच असेल की सगळ्या वयोगटातली लोकं येत आहेत योगा क्लाससाठी, सर्वांसाठी आहे हा. आणि हे जे स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे इथे इंडोर आउटडोअर सगळ्या प्रकारचे गेम्स, योगा, जिम सर्व काही आहे. इथे लाईफ टाईम मेंबरशिपसुद्धा दिली जाते. त्याचबरोबर एखाद्या पर्टिक्युलर ह्याच्यासाठी म्हणजे गेम्स स्पोर्ट्ससाठी तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर मंथली पेमेंट करूनसुद्धा तुम्ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता. तर कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शन चेक करू शकता. आणि तुम्ही जर इथल्या जवळपासच्या एरियामध्ये राहत असाल तर नक्कीच इथे ॲडमिशन घेऊ शकता.
मतलब जितने भी एडिशनल है सब जा सकते हैं, जितने भी एक्स्ट्रा है सब जा सकते हैं, पर उतने फिर खड़े रहेंगे फिर वो लोग।
नहीं नहीं, ये बंद करने का काम किसका है? बंद कौन करने वाला है?
ऐसी तैसी बना के बातें मुझे न तू उलझा रे।
डांस नहीं करते हो क्या?
चलती क्या? तुझे बीच घुमा दूं।
बैठो बैठो, भागो भागो.
बीच में से नहीं जा सकते।
सर्वांना भरपूर मजा येत आहे संगीत खुर्ची खेळण्यासाठी. नेहमीच्या रुटीनपेक्षा थोडंसं काही वेगळं.
बंद हुआ गाना।
जाओ जाओ इधर से.
आउट. कोण ऍड झालंय? मग चेन काढायला लागेल.
नाही.
अच्छा ठीक है, वापस से करते हैं, फिर से एक बार करते हैं, फिर से करते हैं, फिर से।
1, 2, 3, come on!
Come on, come on.
वो भागो आप, आपको आगे देखने का कौन सा खाली है। <laughs> लगता है आंटी जिसमें आगे।
तर म्युझिकल चेअरमध्ये मी आणि ह्या आंटी राहिलेल्या आहेत, फक्त <laughs> दोनच प्लेअर राहिलेले आहेत. आणि फायनली ह्याच्यामध्ये आंटी विनर झालेले आहेत म्युझिकल चेअरमध्ये. सर्वजण मस्त एन्जॉय करतायत, छान असा आनंद घेत आहेत खेळण्याचा.
उसके बाद क्या करना है? म्यूजिक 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 लगाओ, म्यूजिक म्यूजिक लगाओ कोई तो. अरे भागो भागो भागो, जल्दी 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 जल्दी. आओ. ए, जीत गए, जीत गए.
देखो देखो देखो, अरे गिरा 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 गिरा, अरे पकड़ो, अरे छोड़ो,
गिर गया, गिर गया.
अरे मस्ती करो इसको.
गिरा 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 गिरा.
हाँ.
गिरा गिरा गिरा.
काय माहिती काय करणार, दुसरा कुठे पकडणार, काय माहिती की हे कसं करणार. Everybody get up.
आपका
हाँ, वही बोल.
आ जाओ. अरे आप रह गए. अरे आप रुकिए, रुकिए, आ जाओ.
तर मस्त अशी सर्वांची मजा मस्ती करून झालेली आहे, गेम खेळून झालेले आहे, डान्स करून झालेले आहे आणि आता वेळ आहे ब्रेकफास्टची. ऑफकोर्स सकाळची पार्टी आहे त्यामुळं ब्रेकफास्ट असणार आहे आणि yoga class ची पार्टी आहे त्यामुळे हेल्दी असा ब्रेकफास्ट आहे. तर ब्रेकफास्टमध्ये तुम्ही बघू शकता फ्रूट्स आहेत, स्प्राउट्स आहेत, थालीपीठ आहे, चटणी आहे. तर मस्त आम्ही असा आमचा ब्रेकफास्ट एन्जॉय करणार आहोत आणि त्यानंतर लकी ड्रॉमध्ये कोण विनर होणार आहे ते बघणार आहोत आणि आमची पार्टी एंड करणार आहोत. तर ह्या समोर बसलेल्या आहेत रेड अँड ब्लॅक ड्रेसमध्ये, त्या आहेत आमच्या योगा टीचर करुणा मॅम.
ओपन नहीं करना है बस, ठीक है? ओपन नहीं करना है.
नहीं, अपने हाथ में ही रखना है, अपने हाथ में ही रखना है.
मुझे क्यों दे रहे हो? अपने हाथ में रख दो, ठीक है? हाँ, एक एक आ जाओ यहाँ से और एक एक किसका आता है गिफ्ट मिलेगा.
जिसका देखो किसका आता है.
एक एक, एक एक, दो नहीं लेना है, मैं पहले बोलती हूँ.
अच्छा, सबको एक एक लेना है.
हाँ, सबको एक एक लेना है.
खोला नहीं ना? घेतली तुम्ही?
ओपन नहीं करना है.
नाही नाही.
जो ओपन किया वो नंबर आउट. हाँ, जो ओपन किया है ना वो नंबर
बाबा इन लोगों ने नहीं लिया है.
ऑलरेडी मैंने इसमें लिखा हुआ है. अभी जो जिसके हाथ में वो नंबर आ जाएगा ना, तो वो ये अभी जो मैं फर्स्ट नंबर ले लूंगी ये फर्स्ट प्राइज उठाएगा, सेकंड नंबर ले लूंगी सेकंड प्राइज उठाएगा, थर्ड नंबर में जो बताऊंगी थर्ड, फोर्थ एंड फिफ्थ. ठीक है? रेडी?
और जो इतना मेहनत करके कुर्सी जीता वो क्या हुआ?
वो ऐसे ही था.
बैलून जीता, कुर्सी जीता, गया.
फर्स्ट 4 नंबर अभी ओपन कीजिए सब. 4 नंबर, 4 नंबर किसका है?
ये
I swear, उठा दो.
उठाओ.
किसका है 4 नंबर?
क्या ही बात है, ये तो क्या बात है. Thank you भगवान.
कॉन्ग्रेचुलेशन, कॉन्ग्रेचुलेशन. आ जाओ. अरे फोटो तो निकालो.
अरे यस, जिंदगी में पहली बार लकी ड्रॉ जीता है.
वो भी पहला वाला एकदम.
ले लो. कौन
वो भी फर्स्ट प्राइज. हाँ, फोटो जरूर निकालो, मैं उसमें स्टेटस में लगाएगी.
झालं? सेकंड नंबर 6, 6.
6 मेरा है.
आज नहीं आता तो कितना अच्छा होता
अनिमेश आ जाओ,
देखो, आने का फायदा हुआ उसको.
हाँ,
अनिमेश आ जाओ. आने का फायदा हो गया, 200 रुपए वसूल हो गया.
देखो गिफ्ट 200 का है.
18 नंबर. यस, ये चिट्ठी हटा दो. 18 नंबर. चलो अभी रख दो सब लोग.
दोनों को गिफ्ट मिल गया.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ,
वो चिट्ठी मेरे हाथ में दिया क्या पहले फोटो?
आ जाओ, आ जाओ.
हाँ लाओ यहाँ पे, मैं कॉल ये फोटो निकाल.
मी टू एक भी गिफ्ट.
एक्चुअली है ना, इन्होंने और इन्होंने और हमने वहाँ पे 3 जने फोटो लिया और तीनों को मिला फोटो.
अरे क्या बात है.
मैं भी निकलने गई थी लेकिन चलो फोटो निकल.
हाँ चलो चलो निकल.
फोटो काढतायत ना?
दोन्ही पण.
नहीं नहीं, मैं क्या करूंगी फिर लकी ड्रॉ जो है ना वो फिर सबके लिए, फिर नंबर वाइज अलग अलग मिल जाएगा.
अच्छा.
हाँ, उसमें हाउसी टाइप खेलते हैं, वो उसमें हो जाएगा.
हाँ.
तर आमच्या पार्टीचे काही फोटोज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. I hope हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना.